Kolhapur Loksabha मतदारसंघाचा तिढा अखेर सुटलाय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून kolhapur मतदारसंघ छत्रपती शाहू महाराजांना सोडण्यास सहमती दर्शवली आहे. त्यामुळे kolhapur loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून shahu maharaj मैदानात उतरणार हे जवळपास निश्चित झालं आहे. या जागेच्या बदल्यात काँग्रेसकडून सांगलीची जागा शिवसेनेला सोडण्यावर एकमत झालं आहे. शिवसैनिकांमध्ये नाराजीचा सूर. दरम्यान, uddhav thackeray कोल्हापूरची जागा सोडल्यानंतर शिवसैनिकांमधून नाराजीचा सूर उमटू लागलाय. या जागेच्या बदल्यात शिवसेनेला सांगलीची जागा मिळणार आहे. सांगलीतून 2014 आणि 2019 साली बीजेपीच्या संजय काका पाटील यांनी माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू प्रतीक पाटील आणि विशाल पाटील यांना पराभूत केले होते. प्रतीक पाटील यांनी राजकारणातून संन्यास घेतल्यानंतर त्यांचे बंधू विशाल पाटील यांनीही काँग्रेसशी ऐवजी स्वाभिमानी शेतकरी पक्षातून 2019ची loksabha लढवली होती. कारण आघाडीत काँग्रेसने सांगली स्वाभिमानीसाठी सोडली होती.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.